नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो आणि दादांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण गजलक्ष्मीचे महत्त्व काय आहे, गजलक्ष्मी घरामध्ये कुठे स्थापन करायची, गजलक्ष्मीचे स्थान कुठे आहे, कोणत्या दिशेला योग्य आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ताईंनो, हत्ती हत्ती जसं हे इंद्राचं वाहन आहे तसंच श्रीलक्ष्मीचंही आहे. हत्तीवर आरूढ झालेली लक्ष्मी माता गजलक्ष्मी म्हणून ओळखली जाते. तिला वैभवाचं प्रतीक असं म्हणतात. म्हणून हत्ती हे उच्च पद, प्रतिष्ठा, सन्मान आणि समृद्धीचं प्रतीक आहे. वास्तुशास्त्रामध्ये हत्तीला खूप जास्त महत्त्वाचा दर्जा आहे. एवढंच नाही तर हत्तीला खूप शुभसुद्धा मानलं आहे. वैवाहिक जीवनामध्ये आनंद आणि प्रेम बहरत राहावे यासाठी गजमूर्तीचा उपाय सांगितला जातो. त्यामुळे आपण ही गजमूर्तीचा लाभ कोणत्या कामासाठी व कसा करून घ्यायचा हे बघूया. सर्वात पहिलं म्हणजे मान सन्मान मिळवण्याचा उपाय. जर का तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप मान सन्मान मिळवायचा असेल तर लाल रंगाची गजमूर्ती ही घराच्या किंवा ऑफिसच्या उत्तर आणि दक्षिण दिशेला ठेवा. याच्यामुळे तुमची भरपूर प्रगती होईल आणि पैसासुद्धा भरपूर मिळेल. त्याचबरोबर जे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांची कीर्तीसुद्धा वाढेल. तर तुम्ही हा लाल रंगाची गजमूर्ती घराच्या किंवा ऑफिसच्या उत्तर किंवा दक्षिण दिशेला स्थापन करा. त्याच्यानंतर सकारात्मकता, समृद्धी वाढवण्याचा उपाय. जर का तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त सकारात्मकता वाढवायची असेल तर तुम्हाला भरपूर संपत्ती किंवा संपत्ती मिळवायची असेल, तसंच समृद्धी मिळवायची असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या टेबलावर चांदीची गजमूर्ती ठेवा. ती मूर्ती उत्तर दिशेला ठेवा. तसेच व्यावसायिकांनी ती मूर्ती तिजोरीत ठेवा. त्याच्यामुळे तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल आणि समृद्धी हो होईल, तसंच सकारात्मकतासुद्धा वाढेल. ताईंनो, गजलक्ष्मी हे देवी लक्ष्मीचं रूप आहे, ज्यामध्ये तिला हत्तीसोबत दाखवलं आहे. गजलक्ष्मी म्हणजेच हत्ती असलेली लक्ष्मी माता. हत्ती पाण्याचा वर्षाव करताना दाखवले जातात, जे समृद्धी आणि पर्जन्याचे प्रतीक आहे. गजलक्ष्मीचे महत्त्व: समृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक. गजलक्ष्मीला समृद्धी, सौभाग्य, विपुलता, प्रजनन आणि कल्याण ह्याचं प्रतीक मानतात. पर्जन्याची देवता, ती पर्जन्याची देवता आहे. वास्तुशास्त्रानुसार हत्तीला शुभ मानलं जातं आणि घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरात समृद्धी आणि सकारात्मकतासुद्धा येते. गजलक्ष्मीचे रूप. गजलक्ष्मीला कमळात बसलेल्या लक्ष्मी म्हणून दाखवलं आहे. तिला दोन हत्ती दाखवले आहेत.
जे तिला पाण्याचे कलश ओतताना किंवा तिच्या डोक्यावरून पाण्याचा वर्षाव करताना दिसतात. गजलक्ष्मीचे स्थान. गजलक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र घराच्या पूजा कक्षात, मुख्य दरवाजावर किंवा ईशान्य दिशेला ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा येते. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की गजलक्ष्मी ही कुठे ठेवायची, योग्य दिशा योग्य दिशा कोणती? तर ताईंनो, उत्तर दिशा. वास्तुशास्त्रानुसार आपली चांदीची बनवलेली हत्तीची मूर्ती ही उत्तर दिशेला ठेवायची. उत्तर दिशेला ठेवल्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर येतं. तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपली एकाग्रतासुद्धा वाढते. त्याच्यामुळे उत्तर दिशेला उत्तर दिशा ही योग्य आहे. त्या ठिकाणी तुम्ही गजलक्ष्मी ठेवू शकता. त्याच्यानंतर गजलक्ष्मी घरात कुठे ठेवायची? तर गजलक्ष्मी ही घरात आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर ठेवायची. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ हत्तीची मूर्ती ठेवायची. जर आपण ती हत्तीची मूर्ती घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवली तर आपल्या घरामध्ये सुरक्षितता आणि सकारात्मक ऊर्जा येते. त्याच्यासोबतच उं उंच सोंड असलेल्या दोन हत्तीच्या जोड्याही त्याच दिशेने ठेवाव्यात. याच्यासोबतच प्रवेशद्वारावर पांढऱ्या हत्तीवरील गजलक्ष्मी आणि माता लक्ष्मीची मूर्तीही बसवता येईल. तुम्ही घराच्या उत्तर पूर्व दिशेलाही ठेवू शकता. तर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ हत्तीची मूर्ती ठेवायची आहे. त्याच्यानंतर ऑफिसमध्ये तुम्ही कुठे ठेवायची आहे? तर ऑफिसमध्ये हत्तीची मूर्ती ऑफिसच्या दरवाजावर दरवाजाजवळ ठेवू शकतो, कारण तो एक संरक्षक आहे आणि सकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यापासून रोखू शकतो. त्यासोबतच पेंटिंगही करता येते. गजलक्ष्मीचे तुम्ही पेंटिंगसुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर आपल्या मुलांच्या आपल्या घरातील मुलांच्या खोलीमध्ये हत्ती हत्तीची मूर्ती ठेवण्यासाठी आई आणि मुलाचा फोटो ठेवू शकता. याच्यामुळे मुलांचं नातं पालकांसोबत घट्ट होतं. हत्तीची मूर्ती खेळणी, वॉलपेपर आणि स्टडी टेबल म्हणूनही ठेवता येतो. तसंच बेडरूममध्ये पती पत्नीचं नातं घट्ट करण्यासाठी बेडरूममध्ये हत्तीची मूर्ती ठेवता येते. त्याच्यामुळे वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो. ताईंनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील माहिती ही कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक.